स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी अपार शौर्य दाखवून शत्रूला नामोहरम करत स्वराज्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. याची जाणीव ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभर बलिदान मास पाळला जातो. याच निमित्ताने 11 मार्च रोजी म्हणजेच काल छत्रपती संभाजी महाराजांचे निकटवर्तीय समजले जाणारे एक शिलेदार सरदेसाई यांचे सहावे वंशज सुभाष रघुनाथ सरदेसाई यांच्यासोबत आमदार योगेशदादा कदम यांची भेट झाली. संगमेश्वर जवळच्या ज्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व शिलेदारांना एकत्र केलं आणि शौर्याचा नवा अध्याय लिहिला, त्या सरदेसाई वाड्यात छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक विकसित करावे या दृष्टीने सुभाष रघुनाथ सरदेसाई यांच्याशी चर्चा देखील संपन्न झाली. या मोठ्या कार्यात सरदेसाई कुटुंबाचे योगदान महत्त्वाचे होते आणि मला महाराष्ट्राला सांगण्यास आनंद होतो की चर्चेअंती त्यांनी स्मारकासाठी आवश्यक जमीन शासनाकडे सुपूर्द करण्याची सहमती दर्शवली असल्याचं म्हणत त्याबद्दल समस्त महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो असं गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळेस म्हटलंय. तर यावेळी प्रथमेश कुलकर्णी, सरदेसाई यांचे जावई ॲडव्होकेट श्रीरंग भावे, शिवसेना कार्यकर्ते सतीश उर्फ पप्पू चिकणे, शैलेश कदम हे देखील यावेळेस आमदार योगेशदादा कदम यांच्यासोबत तिथे उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या संगमेश्वरच्या बाबतीतली घोषणा केली की ज्यामध्ये 100 एकर जागा तिथे अक्वायर करावी आणि तिथे छत्रपती शंभूराजांचं स्मारक आणि थीम पार्क तिथे उभं करावं.
की जे कोकणामधलं सरदेसाई यांचा जो वाडा संगमेश्वरचा आहे त्या ठिकाणी नुकतंच आमचे राज्यमंत्री योगेश कदम साहेब त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांनी तिथं प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आताच आदेश दिलेले आहेत की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं सुद्धा यथोचित स्मारक.